उद्देश वर्तमान काळाचे उदाहरण ओळखा. सुधा निबंध लिहिते, सुधा निबंध लिहित आहे, सुधाने निबंध लिहिला आहे, सुधा निबंध लिहिणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये उद्देश वर्तमान काळाचं वाक्य आहे, सुधा निबंध लिहिणार आहे. ठीक आहे. मग आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल की हा उद्देश वर्तमान काळ हा काय नवीन प्रकार आहे. तर यस, आपण शालेय जीवनामध्ये, ठीक आहे, मुख्य काळ बघितले, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ, आणि त्याचे आपण काय केलं, चार उपप्रकार बघितले. साधा वर्तमान किंवा साधा काळ, वर्तमान भूत भविष्य, त्याच्यानंतर अपूर्ण किंवा चालू वर्तमान भूत भविष्य, त्याच्यानंतर पूर्ण वर्तमान भूत भविष्य आणि रीती वर्तमान भूत भविष्य. आता पाचवा प्रकार सुद्धा, ठीक आहे, आपल्याला आयोगाने विचारला होता, ठीक आहे, आणि तो आहे उद्देश काळ. तो कोणता आहे? उद्देश काळ. गट क 2019ची जी परीक्षा झाली तिला हा प्रश्न विचारला होता, लॉकडाऊन नंतर लगेचच होणारी एक्झाम. ठीक आहे, तर बघा, म्हणजे ऍक्च्युअली 19ची एक्झाम आहे, झाली ती 21ला बरं का. आता बघा, लक्ष द्या की उद्देश वर्तमान काळ कसा ओळखायचा. लक्षात घ्यायचं की उद्देश काळ, मग तो वर्तमान असेल, भूत असेल किंवा भविष्य असेल, तर उद्देश काळामध्ये संयुक्त क्रियापद असते आणि संयुक्त क्रियापदातील हे जे धातू साधित आहे त्या धातू साधिताला नार हा प्रत्यय असतो आणि पुढे त्या त्या काळातील सहाय्यक क्रियापदाचं रूप असते. मग इथे आहे हे वर्तमान काळी रूप आहे, म्हणून हा काय झाला, उद्देश वर्तमान काळ. ठीक आहे, उद्देश भूतकाळ जर मला करायचा असेल तर सुधा निबंध लिहिणार होती. मला उद्देश भविष्यकाळ करायचा असेल तर सुधा निबंध लिहिणार असेल. लक्षात आलं का? पण इथे काय असणार, संयुक्त क्रियापदच असणार आणि धातू साधिताला नार हा प्रत्यय असेल प्रत्येक वाक्यामध्ये उद्देश काळाच्या, मग तो वर्तमान असेल, भूत असेल, भविष्य असेल, आणि त्या त्या काळानुसार इथे सहाय्यक क्रियापदाचं रूप असेल. ओके, आणि म्हणून आपलं उत्तर आहे 4 नंबरचा पर्याय. Okay, yes.